नमस्कार मित्रांनो, namo shetkari yojana या लाभार्थ्यांना आता मिळणारी आहे गुड न्यूज. बघा आता पुढील हप्ता त्यांचा 3000 रुपये या दिवशी येण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता नमो शेतकऱ्यांचा पुढील हप्ता किती तारखेला मिळणार आहे, तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेही बघणार आहोत. तर बघा आता सर्वप्रथम तुम्हाला आता पैसे किती मिळणार आणि तुमच्या पैशामध्ये वाढही करण्यात आली आहे. तर बघा आता तुमच्या कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा शेतकऱ्यांना आता गुड न्यूज मिळालीच आहे. बघा आता शेतकऱ्यांना पुढील हप्ता किती मिळणार आहे, तर बघा शेतकरी मित्रांनो, namo shetkari yojana अंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांना बघा आता 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आणि तेही त्यांच्या बँकाच्या मध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. तर बघा तुम्हाला पुढील हप्ता किती मिळणार आहे, तर बघा लाभार्थ्यांनो तुम्हाला 2000 रुपये हप्ता होता, तर तुमच्या हप्त्यामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. तर बघा तुम्हाला 3000 रुपये हप्ता मिळणार आणि असे दोन्ही महिन्याचे मिळून तुम्हाला पूर्णपणे 6000 रुपये असे मिळणार. तर बघा 6 महिने तुम्हाला पूर्णपणे आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला प्रत्येक लाभार्थ्यांना आता प्रत्येक शेतकऱ्यांना आता पूर्णपणे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढली त्यांच्या तर खात्यात पडले जात आहे. तर बघा आता तुम्ही फार्मर ID काढली असेल तर तुम्हाला पैसे पडून जातील. तर बघा लाभार्थ्यांना आता शेतकऱ्यांना आता पूर्णपणे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा आता 7व्या महिन्याचे पैसे त्यांना पडण्यास सुरुवात होत आहे. बघा त्यांना 6वा हप्ता तर मिळालाच, तर त्यांना आता 7व्या हप्त्याचा पैसा त्यांना मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांना 5व्या महिन्याचे पैसे हा दोन्ही एकत्रित मिळणार आहेत. तर बघा ज्यांचे 4थ्या महिन्याचे राहिले आणि 7व्या महिन्याचे, तर त्यांना असे दोन्ही महिन्याचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता लाभार्थ्यांना प्रत्येक शेतकऱ्यांना आता पूर्णपणे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांना एका जाहिरातमध्ये सांगले होते की त्यांना आता पूर्णपणे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांची तालुक्याची यादी जाहीर केली आणि आता जिल्ह्याची आणि आता यादी जाहीर करताच त्यांना आता 2 ते 3-4 दिवसात त्यांना पैसे टाकण्याचा असा निर्णय घेतला आहे. तर बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला किती तारखेला पैसे मिळणार आहे, तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता 29/5/2025 अशा या तारखेला तुम्हाला पैसे मिळण्याचं आहे. मग म्हणजेच की 2-3 दिवस राहिले आता ते तुम्हाला या 2-3 दिवसात तुम्हाला पैसे मिळून जातील. तर ज्यांचे मिळाले नसेल तेही कमेंट बॉक्सवर नक्की कळवा आणि तुम्हाला पूर्णपणे असे पैसे मिळतील असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तर बघा तुम्हाला आता पूर्णपणे पैसे मिळून जातील. तर बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला जर जिल्ह्याची यादी आणि तालुक्याची यादी जर बघायची असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.